बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आतापर्यंत आपण सहा धडे पाहिलेले आहेत इंग्रजीचे, बरोबर का? आज आपण सातवा धडा पाहणार आहोत इंग्रजीचा, भाग दोनच्या गाईडमधला नवनीतच्या, रायटिंग वर्ड रेजिस्टर, शब्दांची यादी लिहिणे. मग शब्दांची यादी लिहिणे यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असतात ते डायरेक्ट आपण प्रश्न घेऊनच त्या आपण बघूया. तुम्हाला असं काही शिकवायचं म्हटलं तर त्याच्यावर लेक्चर द्यायला जमणार नाही. तर बघा, sample question page number thirty six काढा सगळ्यांनी. त्याच्यातला सॅम्पल क्वेश्चन नंबर वन तो घेऊया आधी. Look at the following word register and select the correct word related to it. पुढील शब्दांची यादी पहा व त्या यादी संबंधीचा योग्य शब्द निवडा, असा प्रश्न दिलेला आहे. आणि तुम्हाला यादी दिलेली आहे. स्कूल, स्कूलची यादी तिथं दिलेली आहे. टीचर, बेंच, डेस्क, ब्लॅकबोर्ड आणि डस्टर, बरोबर आहे का? आणि तुम्हाला पर्याय दिलेत मिक्सर, क्लासरूम, अटेन्सिल आणि कार. मग आपल्याला काय केलंय की यादी दिली आणि पर्याय दिलेत. मग सगळ्या यादीतले शब्द वाचल्यावर आपल्याला ठरवायचंय की ती यादी मिक्सरच्या संदर्भात आहे, क्लासरूमच्या संदर्भात आहे, युटेन्सिलच्या संदर्भात आहे का कारच्या संदर्भात आहे. मग आपल्याला लगेच कळालं, क्लासरूममध्येच टीचर असतात, बेंच असतात, डेस्क असतात, ब्लॅकबोर्ड असतो आणि डस्टर असतो, बरोबर का? म्हणून पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला आहे. उगीचच दोनला गोल केलाय का? नाही. तर आता ह्याच्यातला क्वेश्चन नंबर टू बघूया आपण. Which of the given words is not related to relatives? पुढीलपैकी कोणता शब्द नातेवाईकांच्या यादीतील नाही? नातेवाईकांच्या यादीतला नसलेला शब्द विचारलाय. डॉटर, सिस्टर, गर्ल, मदर. मग नातेवाईक म्हणजे आई, बहीण, भाऊ, मामा, मामी, मुलगा, मुलगी, आहे की नाही? मग गर्ल म्हणजे नुसती मुलगी, म्हणजे तिचं नातं नाही, उगी आपली सामान्य सर्वसामान्य जी मुलगी आहे ती, ठीक आहे, सर्वसामान्य मुलगी आहे ती. मग आता मला सांगा, ह्या चार पर्यायांपैकी कुठला पर्याय बरोबर नाही वाटत आहे? तिसरा. म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. कोणतीही एक मुलगी म्हणजे वडिलांची मुलगी किंवा आईची मुलगी या अर्थाने नाही, सर्वसामान्य जेवढ्या मुली असतात त्या मुलींसाठी तो शब्द वापरलेला आहे.
पुढं बघा, क्वेश्चन नंबर तीन. Find the word that does not be begin with P R. पुढील ती खिडकी लागू जरा. पुढील यादीतील पी आरने सुरू होत नसलेला शब्द शोधून काढा. काय म्हटलंय? पुढील यादीतील पी आरने सुरू होत नसलेला शब्द शोधून काढा. मग बघा, पहिला शब्द आहे प्रॅक्टिस, दुसरा शब्द आहे प्रोग्राम, तिसरा शब्द आहे प्रोग्रेस आणि चौथा शब्द आहे पार्सल. ठीक आहे. मग कुठला शब्द पी आरने सुरू झालेला नाही? पार्सल, कारण त्याच्या स्पेलिंगला सुरुवातीला काय आहे? P A, P A. आणि बाकीच्या तिन्ही शब्दांमध्ये सुरुवातीला काय आहे? म्हणजेच ते तिन्ही शब्द पी आरने सुरू झालेले आहेत आणि चौथा शब्द पी आरने सुरू झालेला नाही. एवढं सोपं आहे ते. म्हणून दिलेल्या चार पर्यायांमधून चौथा पर्याय बरोबर आहे, म्हणून चारला गोल केलेला आहे. आता चौथा प्रश्न वाचूया आपण, लक्ष द्या. Select the correct word to complete the following list of words that begins with the last word of previous word. प्रत्येक शब्दाच्या शेवटच्या अक्षराने सुरू होणाऱ्या शब्दांची यादी पूर्ण करण्याकरिता पुढीलपैकी योग्य शब्द निवडा. बघा शब्द bed, B E D bed. त्यानंतर डी, बी डीच्या शेवटी काय आलंय? बी ई डी झाल्यावर शेवटी काय आलं? मग डी न सुरू होणारा शब्द लिहिला डी ओ डबल एल. शेवटी काय आलं डॉलच्या शेवटी? मग एल न सुरू होणारा शब्द लिहिला एल ए टी ई. सहज लक्ष दे, एल ए टी ई. काय आलं शेवटी मग लेटच्या? मग आता तुम्हाला काय करावं लागेल? ई पासून सुरू होणारा शब्द लिहावा लागेल. मग पर्याय दिले टेल, एग, लाईक, डॉग. बरोबर की नाही? हा वरचा क्रम आपण बघितला आणि त्यावरून आपल्याला कळलं की शेवटचं जे अक्षर येतंय त्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारा शब्द लिहिलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला. आता पाचवा क्वेश्चन बघा, पुस्तकात बघा, सगळ्यांनी बोट ठेवा. पाचवा question, Which of the words does not fit in the list of given words? दिलेल्या शब्दांच्या यादीत कोणता शब्द बसत नाही? काय म्हटलंय?
जी तुम्हाला तिथं शब्दांची यादी दिली त्या यादीमध्ये कोणता शब्द बसत नाही. मग शब्द वाचूया आपण. Goat, sheep, lion, buffalo, cow, horse. आणि पर्याय दिलेत शीप, हॉर्स, लायन आणि काऊ.
लायन.
कशावरून ठरवलं लायन हा शब्द?
कारण लायन हा मांसाहारी प्राणी आहे.
मांसाहारी किंवा तो जंगली प्राणी आहे. काय आहे?
जंगली प्राणी.
गोट बघा, गोट म्हणजे शेळी आपल्या घरात असते, पाळतात शेळीला. शीप म्हणजे मेंढी, ती पण पाळतात. बफेलो म्हणजे म्हैस, ती पण घरामध्ये पाळली जाते. काऊ म्हणजे गाय, ती पण पाळतात. आणि हॉर्स म्हणजे घोडा. बघा बऱ्याच लोकांकडे घोडा पण असतो. मग लायन कुणी पाळतं का घरात? सिंहाला कोण पाळतं का? म्हणजे बाकीचे सगळे पाळीव प्राणी आहेत. काय आहेत? आणि लायन हा कसा आहे? जंगली प्राणी आहे. म्हणून दिलेल्या यादीमध्ये लायन हा शब्द बसत नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. तर अशा पद्धतीनं सातवा धडा आपला होता रायटिंग वर्ड रेजिस्टर. म्हणजे काय, तर शब्दांची यादी लिहिणे. या धड्यावर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक प्रश्न दोन मार्काला आहे, एक प्रश्न दोन मार्काला. तर तुम्हाला बघा इथं नव नवनीतच्या भाग दोनच्या गाईडमधील पान number thirty six, thirty eight, thirty nine या तीनही पानावर या धड्यावरील एक्स्ट्रा प्रश्न सरावासाठी दिलेले आहेत. ते तुम्ही जास्तीत जास्त काय करायचं आहे, घरी सराव करायचा आहे. आणि जो येणार नाही प्रश्न सोडवता तो मला विचारायचा आहे. तर आपण अजून एक प्रश्न घेऊया बाळांनो. सगळ्यांनी थर्टी नाईन पेज नंबर काढा भाग दोनचं. थर्टी नाईन पेज नंबरवर ट्वेंटी फोर प्रश्न आहे, चोवीसावा प्रश्न आहे, तो एक घेऊया. दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलाय आपल्याला. कंप्लीट the word register म्हणजे शब्दांची यादी पूर्ण करा. मग त्यासाठी काय गरजेचं आहे, तुम्हाला शब्द वाचता येणं, त्या शब्दाचा अर्थ तुम्हाला चांगला समजणं हे अपेक्षित आहे. मग मी शब्द वाचते, ड्रम, सिम्बल्स आणि फ्लूट. मग काय येईल त्याच्यामध्ये पुढं शब्द? सीव येईल, स्टेन येईल, टॅम्बरीन का ग्रॅटर? बरोबर. ही कशाची यादी आहे रे?
आपण त्या वस्तू वाजवतो.
वाजवतो. वाद्यांची यादी आहे, वाजवणाऱ्या वस्तूंची यादी आहे ती. मग त्याच्यामध्ये ड्रम, सिम्बल्स आणि फ्लूट. फ्लूट म्हणजे बासरी, ड्रम म्हणजे तबल्यासारखं, बरोबर का? आणि टॅम्बरीन, त्याच्यामध्ये बसतोय शब्द टॅम्बरीन, म्हणून आपण पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. त्याच्यावरचा अजून एक प्रश्न घेऊया आपण, तेविसावा. वाचा तो. Select the wrong word from the given word register. दिलेल्या शब्दांच्या यादीतून चुकीचा शब्द निवडा. Bear, zebra, fox, dog, lion, wolf आणि हेना. ठीक आहे. आणि पर्याय दिले तुम्हाला बियर, डॉग, हेना, वुल्फ.
डॉग.
का बरं? डॉग हा वेगळा प्राणी, म्हणजे चुकीचा शब्द काय आहे त्याच्यात?
पाळीव प्राणी.
हा, आता मगाशी आपण कसं केलं होतं, सगळी पाळीव प्राण्यांची यादी होती आणि त्याच्यात लायन होता. पण आता काय झालंय, ह्या यादीमध्ये सगळे जंगली प्राणी आहेत आणि एकच त्याच्यामध्ये काय आहे, पाळीव प्राणी आहे, डॉग. म्हणजे असं उलटं पालटं तुम्हाला विचारलं जातं. तर समजलं सगळ्यांना काय करायचं आहे? नक्की? कुणाला काय अडचण असेल तर विचारा.